नमस्कार मंडळी, नमस्कार, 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 नमस्कार. नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ घेऊन परत एकदा तुमच्या समोर हजर झालो. आजचा जो विषय आहे ना, हा एक दारू पिलेल्या आजोबाचा प्रसंग आहे. त्या आजोबावर आधारित आहे. दारू पिलेल्या आजोबावर. ते आपल्या नातवाला त्या आजीकून कसे पैसे मागतात दारूसाठी, हा प्रसंग तुमच्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला एकदा पहा. वैभ्या, म्हातारीला सांग. वैभ्या, वैभ्या, म्हातारीला सांग, मी दारू पेलो नाही. वैभ्या, वैभ्या, म्हातारीला सांग, मी दारू पेलो नाही. मी दारू नाही, मी जेवलो नाही. मी दारू पेलो नाही, मी जेवलो नाही. मला कमीत कमी, कमीत कमी 90 पुरते पैसे दे. वैभ्या, म्हातारीला सांग, मला कमीत कमी 90 पुरते पैसे दे. मी जेवलो नाही, मी जेवलो नाही. म्हातारीला सांग, जेवलो नाही तर मी मरून जाईन. मी जेवलो नाही, मी मरून जाईन. मग मी मरून गेलो ना, वैभ्या, वैभ्या, म्हातारीला सांग, इकडे त्या इकडे, इकडे म्हातारीला सांग, म्हातारीला सांग म्हणा, मी जेवलो नाही, मी जेवलो नाही. मला दारूला पहिले 90चे पैसे दे. वैभ्या, इकडे, इकडे, इकडे. म्हातारीला सांग, म्हातारीला सांग, म्हातारीला सांग, दारूला पैसे दे. मी जेवलो नाही, मी जेवलो नाही ना, मरून जाईन, मरून, मरून जाईन डायरेक्ट. मी जेवलो, मी मरून जाईन डायरेक्ट. मग म्हातारीला म्हणा, तुला असं म्हातारं भेटणार नाही. सात जन्मी नाही, सात. तुला असं म्हातारं सात जन्मी भेटणार नाही. हा, नाव बदलून ठेव, नाव बदलून ठेव. म्हातारीला म्हणा, वैभ्या, म्हातारीला सांग, दारूला पैसे दे, दारूला पैसे दे, नाही तर मी बंदी आग लावून देईन. बंद, बंद इकून टाकीन मी. इथून तिथून बंद इकीन. हा, डबल लग्न करीन.
डबल लग्न करीन, बंद की सरपंच होईन गावचा, सरपंच होईन मी सरपंच गावचा. आणि तो म्हातारीला म्हणा वय बिया, म्हातारीला म्हणा तो निराधार पगार बंद बंद करून टाकी निराधार पगार तो. हा वय बिया, म्हातारीला सांगतो हा पगार बंद, मला दारूला पैसे दे, पहिले दारूला पैसे दे, नाही तर मी बंद इकून टाकीन, बंद इकून टाकीन, बंद. हा लग्न करीन दुसरं. मर म्हणा तू मर, पोरायच्या जोरावर जाती, पोरायच्या जोरावर, पोराच्या जोरावर नको जाऊ, ढोंगावर लात मारतीन पोट्टे ढोंगावर. मी आहे म्हणून बरं आहे, मी हा, मी म्हणून बरं आहे. तो वैभ्या म्हातारडीला सांग, म्हातारीला सांग वैभ्या, हा मी आहे म्हणून बरं आहे म्हणा. लय नको बुरुजावर बसू, बुरुजच खालून खंदून काढीन. हा, हा, मला काय समजती, पैसे दे म्हणा पहिले. हा हा, मी तसं जेवणार नाही, जेवलो तर मरून जाईन, तसा जर जेवलो तर हा कसम घेतो मी कोणाची सांग, मी तसा जेवणार नाही, मला लागन दारूच. हा नाही तर मी बंद इकून टाकीन, बंद बुडातून सगळं इकून टाकीन, सगळं इथून तिथून बंद बंद इकीन. मग तुम्ही मरा मरा, पकड दुसरं लग्न करन दुसरं. वैव्या त्या इथं बैस, इथं बैस, बंद इकीन म्हणा. मग बंगला बांधीन, गाडी घेईन आणि वबडी म्हातारीला वैव्या ती म्हातारीला सांग तुला बंगल्यात बी येऊ देणार नाही, गाडीत बसू देणार नाही, डोंगावर लात मारीन, वबडावर पाडीन, बंद दात पडे चालन तिचे. हा हा, चष्म्यातून पाहती आणि मला पैसे देत नाही. हा, वा वा वैब्या ह्या आईला ते बैस बैस, म्हातारीला सांग पहिले पैसे लागते म्हणा बाबाला. हा बाबाला पैसे लागते, बाबाला 90 तरी लागती, तेव्हा बाबा जेवण, बाबा जेवणार नाही तसा मरून जाईन आणि मग तसा बाबा आपल्याला भेटणार नाही. हा बंद्या गावातच नाही, बंद्या दुनियात तसा बाबा आपल्याला नाही भेटणार म्हणा. वैभ्या सांग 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 रे, सांग ना बाईला, बस सांग म्हातारडीला सांग तसा भेटणार नाही म्हणा. हा हा मला सांगती.
पैसे नाही देत पैसे. पैशाच्या गड्ड्या लावून, गड्ड्या लावून ठेवती का? गाभरायसाठी, पोट्यासाठी, पोरायसाठी गड्ड्या लाव गड्ड्या. <laughs> नवऱ्याला नको, नवऱ्याला नको, त्याला तरसव. अहो कमवून ठेवलं मी, कमवून मी बंद इकून टाकतो, बंद. मग तुमच्या सणा तुम्हाला काय वाटू राहिलंय गाड्या हो, तुम्हाला काय वाटू राहिलंय? बंद ऐकतो आता मी, बंद. <laughs> वायभ्या, वायभ्या म्हाताडीला सांग आता मी आहे ना. वायभ्या अजून ताकद आहे मायात, अजून ताकद आहे. दोन बायका करू शकतो मी सहज, सहज दोन बायका करतो मी आता. बस कर, बस कर म्हणा आता. वायभ्या बस देतो का? विचार तिला, तिला विचार, देते का, देते का म्हणा, देते का? मी तसा जेवणार नाही, मी जेवणारच नाही, तसा मी जेवणार नाही. 90ला तरी पैसे दे म्हणा. हा हा लय झालं भाऊ आता, लय ऐकून घेतलं. 90 पुरते तरी पैसे दे म्हणा, तवा मी जेवीन, तवा माया नावाचं कुकू लाव, नाही तर काही अधिकार नाही, काही अधिकार नाही. वाय तिला सांग म्हणा, तुला त्या म्हाताऱ्याच्या नावाचं मोठं कुकू लावायची काही गरज नाही, काही गरज नाही. जर तू त्याला पैसे देत नाही ना, पैसे 90ला, अरे कमवून ठेवलं मी, बंद ऐकीन. हा कशाला लावती ते कुकू, कशाला दाखवती चाळा, कशाला दाखवती एवढं मोठं डोरलं त्या म्हाताऱ्याच्या नावाचं, कशाला गळ्यात वागवती? व फेक पाहू तिकडं वायब्या, तिला म्हणा ते डोरलं पाहू दे इकडं, मी सोनाराकडं मोडून टाकतो. पाहू दे म्हणा इकडे डोरलं, मी सोनाराच्या तिथं मोडून टाकतो. आणि बॉक्स आणतो, बॉक्स बॉक्स. पाटील आहे मी गावचा पाटील. हा हा पाटील पाहिला होतो, अजून होईन, हिम्मत आहे, रग आहे, रग आहे, हे पहा अजून ताकद आहे, होऊ शकतो पखड गावचा पुन्हा पाटील, पुन्हा गावचा राजकारभार माझ्या हातात. मला फक्त पैसे लागते. मी आता तसा जेवणारच नाही, नाही जेवत जाई. वायब्या म्हातारीला सांग, इकडे इकडे इथं पैसे सांग, म्हातारीला सांग बाबाला पैसे दे, बाबाला 100 तरी दे, बाबाला 100 तरी दी आज, उद्या तू किती दी, पण आज निदान 100 तरी बाबाला पैसे दी. तवा बाबा आपला दोन घास खाईन, त्याचा पोटात आराम पडन. सांग वैभ्या, सांग सांग. तू आपलं बाळ आहे ना, आपला नातू आहे ना तू, ये ना इकडं. सांग ना तिला, वबडीला ढवळे केसाचा बुचडा बांधला तिनं. ये जाय वड तिचे केस, वड वड तिच्या झिट्ट्या झिट्ट्या वड. तिला सांग बाबाला पैसे दी म्हणा, कमीत कमी 100 तरी दी बाबाला. बाबा जेवण, बाबा जेवला की बरं राहीन, त्याच्या पोट आरामशीर राहीन, बाबा 2 दिवस शिल्लक टिकन. असं सांग, सांग तिला सांग, पहिलं सांग वैभ्या, सांग सांग रे बाळा, सांग सांग माय सांग, ये ना इकून बस, सांग सांग तिला सांग, म्हातारीला सांग सांग वैभ्या, तू आज सांगितलं तर बरं, तू आज सांगितलं तर बरं, नाही तर मग तू ये ना वैभ्या, तुला खेटरा खाली आणतो, त्या म्हाताडीचं बी डोकं फोडतो, आज तुमचे डोके फोडतो मी. या फक्त तुम्ही तुमच्या मायला हरामी कुठले तुम्ही या. हा हा मार तुम्ही पाच फक्त मा झपका आता. हा हा मी आता सरपंचच होतो आणि मग तुमची वाट लावतो, तुम्हाला गावातच ठेवत नाही, काढून देतो, काढून गावातच ठेवत नाही तुम्हाला, पाहतोच तुमची आता. हा वा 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 वा, म्हातारीनं तर खेळ लावला मा म्हातारपणात. मी नया पैशाचं टेन्शन नाही इलं मायावाला मायावाला. वय बे तिला विचार म्हणा, म्हाताऱ्याचं टेन्शन आहे का तुला नव्या पैशाचं? नाही ना, मग दी पैसे, पैसे आण दारूसाठी. थोडी पितो रे बाबा मी, जेवण करता येईन एवढी पितो मी, अजून पेलो नाही, मी पेलो नाही अजून. तुम्हाला वाटत असेल हे बडबड करू राहिलंय, मी मुकाच आहे कवाचा, तोंडावर बोट आहे, मी बोल्या ना, पण मला जेवाय पुरतं जेवण करावं इतकं निदान एखादी बाटली. अरे मी करता माणूस आहे घरातला, एखाद्या बाटलीनं गेलो का? अरे काय तू तुमच्या जिंदगी आहे रे, तू मयासारखा काय संसार करून दाखवसान तुम्ही, काय संसार करणार हे आताचे लोक, आताचे नाही, काही नाही करू शकत नाही. म्या करून दाखवला, म्या करून दाखवला, हे काय करून. अरे तिला तिला वड वाय द्या वट, तिला विचार पैसे बाबाला देती का कस, पहिले बाबाला पैसे दी आणि तिथून पुढं मग पाहू. हा पहिले पैसे दी, आण पहिले पैसे, कमीत कमी 100 तरी आण. हा वा वा, म्हातारीनं खेळ लावला मा, वा वा.
नमस्कार मंडळी, कसं वाटलं म्हातारा म्हातारीचं भांडण? एकदा कमेंट करून, शेअर करून, लाईक करून द्या आणि सबस्क्राईब करून सांगा की हे म्हाताऱ्याचं म्हातारीला भांडणं योग्य आहे का अयोग्य आहे? एकदा कृपा करून कमेंटमध्ये सांगा, तेव्हा कळन की म्हातारा म्हातारीचं भांडण कसं वाटलं. धन्यवाद.